नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये फक्त अलिबाग तालुक्यात चित्रलेखा पाटील ज्या उमेदवार म्हणून इच्छुक आहेत त्या आमदार महेंद्र दळवी यांच्यापेक्षा फक्त अलिबाग तालुक्यात 23,082 मतांनी मागं आहेत आणि आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्यापेक्षा 23,082 मताने पुढे आहेत. तर मित्रांनो, 2024च्या आता विधानसभेच्या निवडणुका होतील आणि चित्रलेखा पाटील या शेकापकडून इच्छुक आहेत. तर मित्रांनो, त्या 23,082 मताने कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांच्या मागे आहेत हे तुम्हाला मला पहिल्यांदा खुलासा करून सांगावं लागेल. 2024ला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये महायुतीमधून सुनील तटकरे आणि महाविकास आघाडीमधून अनंत गीते अशी मित्रांनो लढत होती आणि त्या लढतीमध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये अलिबाग तालुक्यामध्ये गीते यांना किती मतं मिळाली आणि तटकरे यांना किती मतं मिळाले त्याच्या आधारे मित्रांनो मी ही तुम्हाला माहिती सांगत आहे, व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, बरेच दिवस माझी इच्छा होती की अलिबाग तालुक्यातील सर्व जे बूथ आहेत, किती बूथ आहेत अलिबाग तालुक्यामध्ये ते तुमच्यासमोर सांगावे, कारण का तुम्हालाही कदाचित माहिती नसेल. तर अलिबाग तालुक्यामध्ये मित्रांनो टोटल बूथ 269 आहेत आणि त्याच्यामध्ये मित्रांनो अलिबाग तालुक्यामध्ये जवळजवळ 19 राऊंड हे लोकसभेचे अलिबाग तालुक्यात झाले. त्याच्यापैकी तुम्हाला मी तुमच्या स्क्रीनवर पण दाखवतोय की थोडे किती कोणाला किती मतं मिळाली हे पण तुम्हाला सांगावं लागेल. गीते यांना पहिल्या राऊंडमध्ये 2592 मते, तटकरे यांना 3688 मते, दुसऱ्या राऊंडमध्ये गीते यांना 2720, तटकरे यांना 4286, गीते यांना तिसऱ्या राऊंडमध्ये 1595, तटकरे यांना 4449, चौथ्या राऊंडमध्ये गीते यांना 2883, तटकरे यांना 3232, पाचव्या राऊंडमध्ये गीते यांना 2481, तटकरे यांना 4193, सहाव्या राऊंडमध्ये 3720 गीते यांना, तटकरे यांना 4245, सातव्या राऊंडमध्ये 354 गीते यांना, 5166 तटकरे यांना, आठव्या राऊंडमध्ये 3138 गीते यांना, 4486 तटकरे यांना, नवव्या राऊंडमध्ये 2795 गीते, 4207 तटकरे, दहावा राऊंड 2444 गीते, 5147 तटकरे, 11वा राऊंड 2747 गीते, 3028 तटकरे, 12वा राऊंड 2723 गीते, 12वा राऊंड 2723 गीते, तटकरे 3828, 14वा राऊंड 3261 गीते, चौथा राऊंड 3303 तटकरे, 13वा राऊंड 14व्या राऊंडमध्ये 2229 गीते, तटकरे 2000 229, 15वा राऊंड 2270 गीते, 4571 तटकरे, 16वा राऊंड 2578 गीते, 4211 तटकरे, 17 राऊंड 2542 गीते, तटकरे 4466, 18 राऊंड 2863 गीते, 4606 तटकरे, 19वा राऊंड 4157 गीते आणि तटकरे 3307. टोटल मते मित्रांनो 19 राऊंड नंतर गीते यांना 54,438 मतं मिळाली होती आणि त्याच्यानंतर 77,648 ही तटकरे यांना मिळाली होती. आणि मित्रांनो याच्यामध्ये अजून 3 वॉर्ड येतात, 4 वॉर्ड येतात, जे 266 तळवलीतर्फे उमटे 1, याच्यामध्ये गीते यांना 143, त्यांना तटकरे यांना 155, 266 तळवलीतर्फे उमटे 2, 75 गीते आणि 114 तटकरे, 277 सुडकोळीमध्ये गीते यांना 341 आणि 178 गीते, 278 कुदे याच्यामध्ये गीते यांना 112 आणि तटकरे यांना 96 मतं मिळाली होती. आणि आपण जर विचार केला मित्रांनो तर टोटल 55,109 मते ही गीते यांना मिळालेली होती आणि 78,191 मते ही तटकरे यांना मिळाली होती. टोटल विचार केला तर दोघांमध्ये 1,33,300 लोकांनी मतदानाचा दोघांना हक्क बजावला होते, कारण की हे दोन उमेदवार एकमेकांचे तुल्यबल्य असे प्रतिस्पर्धी होते. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो 23,082 मतांचा लीड हा तटकरेंना होता. म्हणजे अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडे सध्या 23,082 मतांचा लीड आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि जर चित्रलेखा पाटील यांना हा लीड जर तोडायचा असेल तर त्यांना 11,541 मतं ही 55,109 मध्ये अधिक करावं लागतील, त्यावेळी कुठं हा लीड बरोबर होईल. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाची पिछेहाट होत आहे ते आपण सर्वजण बघत आहोत. एवढ्या मातब्बर अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये शेकाप असताना 19 राऊंडमध्ये एकही जर 19 राऊंड जर आपण सोडला, 19वा राऊंड जो रामराज पंचायत समितीमध्ये येतो त्याच्या गीते यांना 4157, तटकरे यांना 33,007 मतं मिळाली. एकच 19वा राऊंड असा आहे मित्रांनो रामराज पंचायत समितीचा की ज्या पंचायत समितीमध्ये अलिबाग तालुक्यामध्ये गीते यांनी लीड घेतलेला आहे, बाकी त्यांनी कुठेही लीड घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळे चित्रलेखा पाटील यांच्यासाठी ही लढाई अतिशय वरचढ असेल. जर त्यांना जिंकायचं असेल तर कशा पद्धतीने त्यांना नियोजन करायला लागेल त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु सध्या चित्रलेखा पाटील ह्या आमदार महेंद्र दळवी जरी त्या आपले जे ओपिनियन पोल असतात सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये मी सुद्धा एक चालवलेला होता आणि एक दुसरा एक कोणतरी चालवलेला होता, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला होता, तरी सुद्धा प्रत्यक्षात मात्र आमदार महेंद्र दळवी हे ते 23,082 मतांनी चित्रलेखा पाटील यांच्यापेक्षा पुढे आहेत. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी होत असतात, परंतु कागदावर जो अभ्यास करतो, जो 269 वॉर्डमध्ये बूथमध्ये जो प्लस आहे तोच मित्रांनो खऱ्या अर्थाने विजय होतो. येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला 2024मध्ये कोण जिंकेल हे समजेलच, परंतु फक्त अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये मित्रांनो अलिबाग तालुक्यामध्ये चित्रलेखा पाटील या 23,082 मताने मागे आहेत. आता ह्या 23,082 मतांचा लीड कशा पद्धतीने तोडतात देव जाणो. येणारा कार्यकालच मित्रांनो आपल्याला समजेल. आता मला ह्याच्यामध्ये जास्त काही बोलायचं नाही. माझी फार दिवसापासून इच्छा होती की अलिबाग, फक्त अलिबागमध्ये किती मतदार आहेत आणि याच्यावर एक व्हिडिओ बनवायचा होता. बरेच दिवसांनी मित्रांनो वेळ भेटला. एवढे कागद झेरॉक्स वगैरे लिहिणे, टक्केवारी काढणे, ह्या सगळ्या गोष्टी करताना थोडासा वेळ होतो. त्या दृष्टिकोनातून मित्रांनो आज मात्र मला वेळ भेटला आणि हा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.